नमस्कार, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच मराठी क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करा. निसर्गाने करिश्माला रूपाची देणगी दिली होती. एखाद्या राजकुमारीप्रमाणे तिचं रूप होतं. जन्मजात रूपाची खाण असलेल्या करिश्माचे सौंदर्य चार चौघात खुलून दिसत होतं. ज्या कोणा तरुणासोबत तिचं लग्न होईल तो तरुण भाग्यशाली असेल असं तिच्या मैत्रिणी तिला खाजगीत म्हणत होत्या. मात्र झालं उलटंच. जळगाव जिल्ह्याच्या धरणगाव या तालुक्याच्या गावी राहणाऱ्या एका तरुणासोबत तिचं लग्न झालं. तो तरुण अस्सल दारुडा निघाला. तो दररोज दारूच्या अड्ड्यावर नियमित हजेरी लावत होता. करिश्मासारखी देखणी रूपवान बायको लाभली असं असताना का कुणास ठाऊक तो देवदास बनला होता. करिश्माचा नवरा रोज नित्यनियमाने दारूच्या अड्ड्यावर दारू पिण्यासाठी हजेरी लावत असल्याने धरणगाव येथील एका तरुणाच्या हे निदर्शनास आलं. संदीप धनगर असं त्या तरुणाचं नाव होतं. दारूच्या अड्ड्यावर नियमित हजेरी लावणाऱ्या करिश्माच्या नवऱ्याच्या सवयी संदीपला चांगल्याच प्रकारे माहीत झाल्या होत्या. करिश्मा दिसायला देखणी असल्याचेही त्याला माहीत होते. अतिदारू पिणारा करिश्माचा नवरा थोड्याच दिवसाचा सोबती असल्याचे संदीपने ओळखले होते. अतिदारू पिल्याने करिश्माच्या नवऱ्याचे दोन हजार एकवीसमध्ये लिव्हर खराब झाले होते. दारुड्या नवऱ्यापासून करिश्मा एका मुलाची आई झाली होती. एका मुलाची आई असलेल्या करिश्माने सौंदर्याचे शिखर सर केले होते. ती रूपाची खाण होती. तिच्या रूपावर भाळलेला संदीप धनगर तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून राहत होता. तीन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बावीसमध्ये धरणगावच्या काही महिला व काही पुरुष सप्तशृंगी गडावर पायी जाण्यास निघाले होते. महिलांच्या समूहात करिश्मा सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी पायी जाण्यास सहभागी झाली होती. सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या पदयात्रेतील महिला व पुरुषांच्या समूहात संदीप हाही आवर्जून मुद्दाम उपस्थित होता. त्याचे कारण म्हणजे करिश्मा त्या पदयात्रेत सहभागी झाली होती. सर्व महिला व पुरुष सप्तशृंगी गडावर पोहोचल्यानंतर काही वेळासाठी थांबले. त्याचवेळी संदीप धनगर हा त्याच्या मोबाईलमध्ये एक सेल्फी ग्रुप फोटो काढण्यासाठी पुढे सरसावला. करिश्मा पुढे उभे असताना तो मुद्दाम तिच्या शेजारी उभा राहिला आणि त्याने लगेच फोटो क्लिक केला. त्यानंतर समूहातील सर्व महिला आणि पुरुषांना सोडून संदीपने केवळ करिश्मासोबत बोलण्याची नाभीसंधी साधली. आपल्या मोबाईलची चार्जिंग संपण्याची बेतत असून मला घरी बोलायचं आहे, तुमचा मोबाईल थोडा वेळ घरी बोलण्यासाठी हवा असं तो करिश्माला म्हणाला. करिश्माने देखील तिचा मोबाईल संदीपला बोलण्यासाठी दिला. मोबाईलवरील बोलणे आटोपल्यानंतर संदीपने करिश्माला तिचा मोबाईल परत दिला. त्यानंतर त्याने त्याची ओळख तिला करून दिली. तसंच त्याने तिची ओळख त्याला करून दिल्यानंतर तिच्यासोबत बोलण्याची आणि तिच्यासोबत संपर्काची संदीपने एकही संधी सोडली नाही.
तो तिच्यासोबत गप्पा करू लागला. मी तुला खूप दिवसापासून बघत असून माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी खूप दिवसापासून तुझ्या मागावर आहे, असंही त्याने तिच्याजवळ कबूल केले. तू मला खूप आवडते आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, असं संदीप म्हणाला. त्यावर ती त्याला म्हणाली, माझं लग्न झालं असून मी एक विवाहित आहे, तसंच मला माझ्या नवऱ्यापासून एक मुलगा आहे. त्यावर तो तिला म्हणाला, मला तुझ्याबद्दल सर्व माहिती आहे. तुझा नवरा दारुडा असून तो नेहमी आजारी असतो आणि त्याला केव्हाही मरण येऊ शकते, असं भाकीत संदीपने तिच्याजवळ केलं. नवऱ्याच्या निधनानंतर तू एकटी पडशील, त्यावेळी मी तुला नवऱ्याच्या रूपात साथ देणार. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, असं म्हणून त्याने तिचे प्रेम आणि तिची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र तिने त्याच्या प्रस्तावाला नकार दिला. आज माझा नवरा जिवंत असून मी एक विवाहिता आहे. मी आज त्याच्या नावाचे कुंकू लावले आहे, त्यामुळे मला तुझा प्रस्ताव मान्य नाही, असं तिने त्याला सांगितलं. संदीप मात्र हार पत मारण्यास तयार नव्हता. तो तिला म्हणाला, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? बघ, आत्ताच्या ठिकाणी तुझ्या गळ्यात फुलांचा हार टाकून तुझ्यासोबत लग्न करतो. तिला काही करण्याच्या आत त्याने फुलाचे दोन हार विकत आणले आणि एक हार तिच्या गळ्यात टाकला आणि दुसरा तिच्याकडून स्वतःच्या गळ्यात टाकून घेतला. अशा प्रकारे लबाडीने लग्न केल्याचे भासून आता आपण नवरा बायको आहोत, असं तो तिला म्हणाला. सप्तशृंगी देवीच्या दर्शनाच्या बहाण्याने सामूहिक पदयात्रा करत असलेल्या संदीपने भूलथापा देत करिश्माच्या गळ्यात हार टाकून तिच्यासोबत फसवे लग्न केले होते. आपण एकमेकांसोबत लग्न केल्याचे आपल्याला दोघांना माहीत असून लवकरच गावकऱ्यांच्या साक्षीने आपण पुन्हा रीतसर लग्न करू, असं त्यानं तिला वचन दिलं. ती देखील नवरा जिवंत असताना सप्तशृंगी गडावर पदयात्रेत त्याच्या बोलण्याला भडकली. तुझा दारुडा नवरा लवकरच जीवनयात्रा संपवणार असून त्याच्या पश्चात मी तुला नवऱ्याच्या रूपात सहारा देणार असल्याचे तो तिला पुन्हा म्हणाला. दिनांक दहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या महिला आणि पुरुष असे सर्वजण पुन्हा धरणगावी परत आले. त्यानंतर काही दिवसांनी करिश्माचा नवरा काही कामानिमित्त नाशिकला गेला होता. करिश्माचा नवरा नाशिकला गेल्याची संधी साधत संदीपने तिच्याशी मोबाईलवर संपर्क साधला. माझ्या मोबाईलमध्ये आपले वरमाला घालतानाचे फोटो असून आपण नवरा बायको आहोत. मी तुला भेटण्यासाठी तुझ्या घरी येतो. त्यावर करिश्मा त्याला म्हणाली, माझा नवरा सध्या जिवंत असून मी त्याच्या नावाचे कुंकू लावते. संदीप तिच्यावर केवळ जोडीने काढलेल्या फोटोच्या बळावर नवऱ्याचा हक्क दाखवत होता. त्याच रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास सर्व गाव झोपेत असताना हळूच चोर पावलांनी संदीप धनगर तिच्या घरी आला. त्याने तिच्या घराचा दरवाजा टकटक वाजवला. करिश्माने दार उघडताच तो धडक तिच्या घरात घुसला. तू कशाला आला? आपले रीतसर लग्न झाले नसून मी आरडाओरड करेन, अशी तिने त्याला धमकी दिली. मात्र संदीप हार पत्करणारा नव्हता.
तू आरडाओरड केलीस तर मी आपले जोडीने काढलेले फोटो व्हायरल करेन, तुझी बदनामी होईल असा त्याने तिला दम दिला. त्यावर आपले समाजासमोर लग्न झालेले नसून अद्याप माझा नवरा जिवंत आहे असं ती त्याला सांगू लागली. मात्र त्याने तिचे काही न ऐकून घेता तिच्यासोबत शरीर संबंध निर्माण केले. त्यानंतर संदीपला तिच्यासोबत संबंध करण्याची जणू चटकच लागली. संधी साधून तो जोडीने काढलेल्या फोटोच्या बळावर आणि धाकावर तिच्यासोबत तिच्याच घरात संबंध करू लागला. निसर्गाने करिश्माला संदीपपासून गर्भवती करण्यास सुरुवात केली. तुझा नवरा लवकरच मरणार असून त्याच्या पश्चात मी तुझ्यासोबत लग्न करून तुझा सांभाळ करणार आहे अशा भूलथापा देत तो तिच्यासोबत वेळोवेळी संबंध प्रस्थापित करू लागला. आधी मूल होऊ देण्यास नकार देणारी करिश्मा आता संदीपपासून मूल होऊ देण्यास राजी झाली. अशा प्रकारे गर्भवती करिश्माने तिचा नवरा जिवंत असताना फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दुसऱ्या मुलाला जन्म दिला. त्यानंतर तीन महिन्याच्या करिश्माच्या दारुड्या नवऱ्याचे उपचारादरम्यान निधन झाले. करिश्माच्या नवऱ्याचे निधन झाल्यानंतर आता संदीपला रान मोकळे झाले होते. तो तिला अधूनमधून फोनपेच्या माध्यमातून खर्चासाठी पैसे देऊ लागला. तो हक्काने तिच्या घरी येऊन तिच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करत होता. नवऱ्याच्या निधनानंतर ती संदीपकडे हक्काचे लग्न करण्याची गळ घालू लागली. मात्र आता संदीप तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागला. माझ्या बहिणीचे लग्न बाकी असून तिचे लग्न झाल्यानंतर आपण लग्न करू असं म्हणत तो वेळ मारून नेत होता. मात्र एके दिवशी त्याने तिला शब स्पष्ट शब्दात नकारच दिला. मला तू दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचे आहे असं म्हणत त्याने तिला त्याच्या घरी चर्चेसाठी बोलावले. ती त्याला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेली. त्यावेळी त्याच्या बहिणी हजर होत्या. त्या सर्वांनी मिळून करिश्माला शिवीगाळ करत चापटाबुक्क्याने मारहाण केली. तू माझी बायको नाही, तुझा मुलगाही माझा नाही असं म्हणत त्याने तिच्यासोबत आपला काही संबंध नाही असं तिला धमकावून म्हटले. अखेर करिश्माने धरणगाव पोलीस स्टेशन गाठत आपली कैफियत पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर मांडली. पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेण्यास सांगितले. पीडित करिश्माने दिलेल्या फिर्यादीवरून धरणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.